Hi, hello, Namaste. I am live. Live या. आज जीवनातील एक निर्विवाद सत्य सांगणार आहे. या जगात बऱ्याच भौतिक गोष्टी आहेत. या जगाच्या भौतिक गोष्टीतून बाहेर येऊयात. समजा आपण फर्स्ट क्लास किंवा इकॉनॉमी क्लासमध्ये उड्डाण करत असू, जर विमान खाली गेले तर त्याच्याबरोबर आपणही खाली जाणार आहोत. म्हणूनच मित्र आप्तेष्टांशी गप्पा मारूया, हसत राहूया, आनंदात राहूया. तोच जीवनाचा खरा आनंद आहे. आपल्या मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवायचं नाही आहे, त्यांना आनंदी कसं राहायचं हेही शिकवायचं आहे. जेव्हा ते मोठे होतील तेव्हा वस्तूची मोल किंमत कळायला हवं त्यांना. जीवन म्हणजे काय, जीवन कशा प्रकारे समजून घ्यायचे आहेत, हे सारं काही त्यांना समजून. जीवन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तीन ठिकाणे, एक रुग्णालय आहे, दुसरं जेल आहे, तिसरं स्मशानभूमी. रुग्णालयात समजेल की आरोग्यापेक्षा काहीही चांगले नाही आहे. स्वातंत्र्य किती मौल्यवान आहे हे तुरुंगात दिसून येईल. आणि स्मशानभूमीत कळेल की जीवन काहीच नाही. आज आपण या जमिनीवर चालतो तो उद्या आपण आपली असणार नाही आहे ती जमीन. म्हणून नम्र होऊया आणि जे काही मिळाले त्याबद्दल देवाचे आभार मानूया. लोकांना दुखवायचे नाही आहे. पैसा सर्वस्व नाही आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. जो चांगले कर्म करतो देव त्याच्यावर प्रेम करतो, हे सत्य आहे. धन्यवाद.